New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. इचलकरंजी शहरातील अकरा केंद्रात नऊ हजार एकशे तीन विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षेस बसले आहेत. वर्गात जाताना विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी सोबत आणलेली बॅग, चप्पल, सॉक्स, बूट, पाकिटसह इतर साहित्य वर्गाबाहेर ठेवण्यात आलं. परीक्षा आवार व परिसरात पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून भरारी पथक, बैठे पथक नेमण्यात आली होती. आज पहिलाच पेपर असल्यानं पालकही मोठ्या संख्येनं पाल्याला सोडण्यासाठी उपस्थित होते. त्यामुळे शाळा परिसरात मोठी गर्दी होऊन वाहतूक कोंडी झाली होती. एका केंद्रावर अपुरी व्यवस्था असल्यानं सब डिव्हिजन म्हणून दुसऱ्या केंद्रात विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली. त्यामुळे काही काळ विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला. दरम्यान परीक्षा केंद्रावर पाऊण तास अगोदर विद्यार्थ्यांना येण्याच्या सूचना केल्यामुळं विद्यार्थ्यांना पेपरला वेळेवर पोहोचता आलं. भरारी पथकात शिक्षणाधिकारी, अपर तहसीलदार, महिला व कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच बैठे पथक नेमण्यात आली असून त्यामध्ये स्थानिक स्वराज्य पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांचा समावेश आहे.